Mithun राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025 हा महिना एक आकर्षक आणि आत्मपरीक्षण करणारा महिना ठरेल. तारे असंख्य सल्ला देऊ शकतात, तरीही अशा अनोख्या काळात तुमच्या स्वतःच्या भावनिक कंपास आणि अंतर्ज्ञानी भावनांवर अवलंबून राहणे श्रेयस्कर आहे. Mithun राशीसारख्या ज्ञानेंद्रियांसाठी अंतर्ज्ञान ही एक रिक्त संकल्पना नाही, ती एक मार्गदर्शक शक्ती आहे. Mithun rashi कामाच्या क्षेत्रात या महिन्यात धोरणात्मक दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. जर तुम्ही स्वयंरोजगार असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा घटक वस्तुनिष्ठ दृष्टिकोन मिळवण्यासाठी क्षणभर मागे हटण्याचा विचार करा. एक पाऊल मागे घेतल्याने तुम्हाला तुमच्या प्रगतीचे मूल्यांकन करता येईल, तुमच्या धोरणांचे पुनर्मूल्यांकन करता येईल आणि पुढे जाण्यासाठी माहितीपूर्ण निर्णय घेता येतील. तथापि हा सल्ला प्रामुख्याने उद्योजक Mithun राशींना लागू होतो. जर तुम्ही मोठ्या संस्थेत किंवा इतर कोणासाठी काम करत असाल तर निर्णय घेण्यामध्ये लवचिकता आणि अनुकूलता महत्त्वाची असेल. नवीन कल्पनांसाठी खुले राहणे आणि आवश्यकतेनुसार काम करण्यास तयार राहणे या काळात व्यावसायिक यश मिळवण्यात मोठा फरक असू शकतो. Mithun rashi प्रेम आणि वैयक्तिक नातेसंबंधांच्या बाबतीत ऑगस्ट 2025चा हा महिना संभाव्य वाढीचा आणि आवश्यक समायोजनाचा महिना आहे. प्रेमाच्या आघाडीवर तुम्हाला तुमचे इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी तुमच्या वर्तनात बदल करण्याची आवश्यकता असू शकते. याचा अर्थ काही त्याग किंवा तडजोड करणे असू शकते आणि हे प्रयत्न संभाव्य बक्षिसांच्या लायक आहेत की नाही हे मोजणे महत्त्वाचे आहे. ते असण्याची आवश्यकता आहे, परंतु यशासाठी फक्त क्षणभंगूर रस किंवा नजर टाकण्यापेक्षा जास्त काही आवश्यक असेल. तुमच्या नातेसंबंधांमध्ये वेळ आणि खरा प्रयत्न गुंतवणे आवश्यक असेल. Mithun rashi या काळात तुम्हाला असे आढळेल की आत्मनिरीक्षण आणि आत्मजागरूकता हे तुमचे सर्वोत्तम सहयोगी आहेत. तुमच्या करिअरच्या मार्गाचे मूल्यांकन करणे असो किंवा तुमचे वैयक्तिक संबंध अधिक दृढ करणे असो, तुमच्या स्वतःच्या गरजा आणि इच्छांशी सुसंगत राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या अंतर्मनावर विश्वास ठेवा आणि तुमच्या खऱ्या स्वभावाशी जुळणारे धाडसी निर्णय घेण्यास कचरू नका. तुमच्याशी खोलवर जुळणाऱ्या क्रियाकल्पांमध्ये आणि प्रयत्नांमध्ये व्यस्त राहा आणि तुमच्या आरामदायी क्षेत्रातून बाहेर पडण्यास घाबरू नका. शिवाय ऑगस्ट 2025चा हा काळ Mithun राशीच्या लोकांना बदल आणि विकास स्वीकारण्यास प्रोत्साहित करतो. हा काळ शोध घेण्याचा योग्य काळ आहे. मग तो नवीन छंद वापरून पाहण्याचा असो, अर्थपूर्ण संभाषणात सहभागी होण्याचा असो किंवा एखाद्या अनपेक्षित साहसाचा आनंद घेण्याचा असो. स्वतःला तुमच्या बहुआयामी स्वभावाचा शोध घेण्याचे आणि कोणत्याही अडथळाशिवाय व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य द्या. थोडक्यात, Mithun राशीच्या लोकांनी ऑगस्ट 2025 हा महिना व्यावसायिक आणि वैयक्तिक विकासासाठी एक संधी म्हणून पाहावा. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवून आणि बदलासाठी तयार राहून तुम्ही या रोमांचक काळात आत्मविश्वासाने आणि कृपेने मार्ग काढू शकता.
शोधाच्या या वेळेला स्वीकारा आणि तुम्हाला आढळेल की तुमचे प्रयत्न आणि अंतर्दृष्टी पुढील फायदेशीर आणि समाधानकारक प्रवासाचा मार्ग मोकळा करतात. Mithun rashi ऑगस्ट महिन्यात तुमचे नाते हळूहळू बदलू शकते. जुन्या समस्या सोडवण्यासाठी, फक्त सहानुभूती दाखवण्यासाठी आणि मोकळेपणाने संवाद साधण्यासाठी हा चांगला काळ आहे. जवळच्या नात्यांसाठी वेळ द्या. एकत्र घालवलेले क्षण नाते मजबूत करतील. आरोग्याबाबत योग आणि ध्यानधारणेसह संतुलन राखा. मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे फायदेशीर ठरेल. व्यावसायिक जीवनात नियोजन आणि स्पष्ट संवाद महत्त्वाचा आहे. नवीन लोकांशी संपर्क साधणे फायदेशीर ठरू शकते. स्वतःला भावनिकदृष्ट्या समजून घेण्याचीही वेळ आहे. आत्मनिरीक्षण आणि सर्जनशीलता तुम्हाला शांती देईल. लहान सहली तुम्हाला ताजेतवाने करतील आणि नवीन अनुभव देतील. ऑगस्ट 2025चा हा महिना Mithun राशीच्या लोकांसाठी संबंध प्रस्थापित करण्यासाठी आशादायक ठरू शकतो. त्यांच्या आकर्षणामुळे त्यांचे प्रेमसंबंध मजेदार आणि वैवाहिक बंध गहन आणि आनंददायी बनू शकतात. आर्थिक परिस्थिती ठीक असू शकते. सूर्य, गुरु आणि युरेनस यांच्या नियंत्रणाखाली Mithun राशीचा सूक्ष्म संयोग या ऑगस्टमध्ये मोठ्या आश्चर्यासाठी चांगला संकेत देतो. तुमच्यासाठी सूर्य दिवस नक्कीच परिपूर्ण आहेत. तुमच्या व्यावसायिक जीवनात तसेच तुमच्या खाजगी क्षेत्रात लवकरच तुम्हाला बदलाचे वारे वाहताना जाणवतील. ते तुम्हाला अशा सुंदर भूमीत घेऊन जाईल ज्यांचे अस्तित्व तुम्हाला माहीत नव्हते. तुमचा दैनंदिन दिनक्रम आता खरोखरच समाधानकारक राहिलेला नाही आणि तुम्हाला काही गोष्टी बदलायच्या आहेत असे तुम्हाला वाटते का? तर सध्याचा संदर्भ तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी विशेषतः अनुकूल दिसतो. येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमचे निर्णय घाईने घ्यायचे नाहीत. त्याऐवजी तुम्ही तुमच्या परिस्थितीचा सर्व पैलूंचा विचार करण्यासाठी आणि त्या सुधारण्यासाठी उपलब्ध असलेल्या उपायांचा विचार करण्यासाठी वेळ काढाल. तुम्ही स्वतःबद्दल आणि तुमच्या गरजांबद्दल प्रामाणिक राहण्यास यशस्वी व्हाल. म्हणून तुम्ही असा मार्ग शोधला पाहिजे जो तुमच्या अपेक्षा पूर्णपणे प्रतिबिंबित करेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या नजीकच्या भविष्याकडे शांततेने पाहू शकाल. Mithun rashi ऑगस्टच्या या पहिल्या भागात तुमचे कल्याण तुमच्या मनात सर्वात वरचे असेल. नम्रता, वेळेचा अभाव किंवा थकवा यामुळे अलीकडच्या काही महिन्यात तुम्ही तुमच्यासाठी चांगले असण्यापेक्षा त्याकडे दुर्लक्ष केले असेल तर जवळजवळ केवळ तुमचे प्रियजन आनंदी आणि समाधानी आहेत याची खात्री करण्यावर लक्ष केंद्रित केले असेल. आजपासून ते तुमच्याबद्दल असेल. ज्योतिषांच्या मते स्वतःला सिद्ध करण्याची ही इच्छाशक्ती तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी वाटत असल्याचे लक्षण आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या खऱ्या गरजा अधिक अचूकपणे परिभाषित करता येतील आणि तुमच्या दैनंदिन जीवनातील कोणत्या भागांना तुम्ही आता पूर्ण करत नाही यावर बोट ठेवता येईल. म्हणून तुम्ही ज्या पायांवर तुमचे जीवन बांधले आहे त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याबद्दल दोषी वाटू नका.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा वैयक्तिक विकासाचा प्रश्न येतो तेव्हा नेहमीच प्रामाणिकपणा आवश्यक असतो. आवश्यक निर्णय घेण्यास आणि सुरुवात करण्यास तुम्ही तयार आहात का? ऑगस्टच्या पहिल्या 2 आठवड्यात तुम्ही तुमचे प्रेमजीवन सुधारण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही सध्या नातेसंबंधात असाल किंवा अजूनही प्रेमाच्या शोधात असाल तर तुम्हाला सर्वात आधी स्वतःपासून थोडे अंतर ठेवावे लागेल, जेणेकरून तुम्ही सध्या कोणत्या आव्हानांना तोंड देत आहात हे योग्यरित्या समजून घेऊ शकाल. येथे कल्पना तुम्ही बांधलेल्या सर्व गोष्टी नष्ट करणे नाही, तर तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा दीर्घकाळ प्रामाणिकपणे विचार करणे आहे. 8 ऑगस्टची पौर्णिमा तुम्हाला तुमच्या अंतर्गत गुणांबद्दल अधिक जागरूक होण्याची एक अनोखी संधी देईल. यामुळे तुम्हाला वारंवार वाटणाऱ्या शंका वाईट आठवणींशिवाय दुसरे काहीही नसतील. तुमच्याकडे खूप संसाधने आणि तुमचे प्रकल्प पुढे नेण्याच्या आशेने तुम्ही त्यांचा कुशलतेने वापर कराल. असे दिसते की येणारे आठवडे रोमांचक असणार आहेत. Mithun राशीच्या सूक्ष्म आकाशात युरेनसचा प्रवास सूचित करतो की ऑगस्टच्या पहिल्या 2 आठवड्यात तुम्ही केलेले विचार दुसऱ्या 2 आठवड्यात फळ देण्यास सुरुवात करतील. पूर्वीपेक्षाही जास्त तुमचे डोळे भविष्यावर केंद्रित असतील. तुमचे जीवन तुमच्या मूल्यांचे प्रतिबिंबित व्हावे अशी तुमची इच्छा असेल, म्हणून आवश्यक असल्यास तुम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यास आणि काही बदल करण्यास तयार असाल, जरी ते तुमच्या सभोवतालच्या लोकांना आश्चर्यचकित करतात तरीही. तरीसुद्धा त्यांचा अभिप्राय ऐकण्यासाठी वेळ काढा. यामुळे तुम्हाला तुमची स्थिती समायोजित करण्यास मदत होऊ शकते. लक्षात ठेवा की तुमच्या दैनंदिन जीवनाची गुणवत्ता तुम्हाला देण्यात येणाऱ्या सल्ल्याचे ऐकण्यावर देखील अवलंबून असू शकते. म्हणून फक्त कारणांमुळे तुमच्या निर्णयावर ठाम राहू नका. शरद ऋतू अगदी जवळ आला आहे. यावर्षी चांगले संकल्प करण्यासाठी तुम्हाला नवीन वर्षाची वाट पाहण्याची गरज नाही. ऑगस्टच्या अखेरीस तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक नवीन अध्याय सुरू करत आहात, जो तुम्हाला आशा आहे की मागील वर्षापेक्षाही अधिक आनंददायी असेल. तुम्हाला जो उत्साह जाणवेल तो हा पुरावा आहे की तुम्ही ज्या मार्गावर जात आहात तो तुमच्यासाठी योग्य आहे. त्यामुळे तुम्हाला खरोखरच सकारात्मक वळण मिळेल. त्यामुळे येणारे आठवडे तुमच्यासाठी समाधानाचे प्रमुख स्रोत असतील. 23 ऑगस्टची अमावस्या. या ऑगस्टच्या अमावस्येमुळे तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीपासून आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांपासून एक पाऊल मागे हटण्यास प्रोत्साहित केले जाईल. स्वतःशी प्रामाणिक राहून तुम्ही तुमची रणनीती सुधारू शकाल आणि तुमचा रोडमॅप पुन्हा परिभाषित करू शकाल. हे फक्त तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते यावर विश्वास ठेवण्याचे प्रत्येक कारण आहे. त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. ऑगस्टमध्ये Mithun राशीच्या लोकांनी काय लक्षात ठेवावे? असे दिसते की ऑगस्ट हा तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असेल. तुमचे खरे उद्दिष्ट कोणते आहेत आणि ते साध्य करण्यासाठी तुमच्याकडे असलेल्या अनेक संसाधनांची जाणीव करून येत्या आठवड्यात तुम्ही जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे सुसज्ज असाल. तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकालीन टिकाऊ आहेत याची खात्री करण्यासाठी तुम्ही प्रथम तुमच्या सध्याच्या परिस्थितीचे प्रामाणिक विश्लेषण कराल, जेणेकरून तुम्ही कोणत्या क्षेत्रांमध्ये सुधारणा करता येईल ते ओळखू शकाल. जेव्हा तुम्हाला तुमच्या गरजांची स्पष्ट कल्पना येते तेव्हा कृती करता येते. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल उत्साहित होऊ शकता, जे आनंदी होण्याचे आश्वासन देते. एकंदरीत पाहता Mithun राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025चा हा महिना खूपच शुभ ठरणार आहे.